सुप्रीम कोर्टानं SC ST reservation अबकड वर्गीकरण लागू करण्यासंदर्भामध्ये त्याचबरोबर नॉन क्रिमिनल निर्णय घेतला असून या निर्णयाविरोधामध्ये संपूर्ण SC ST समूहानं भारत बंदचा आवाज दिला होता. भारत बंदला अनुसरूनच Nashik जिल्ह्यामध्ये मनमाड शहरात SC ST OBC आरक्षण समर्थकांनी संपूर्ण शहरात रॅली काढून सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचा जोरदार विरोध केला. आज सकाळपासूनच मनमाड शहरातील संपूर्ण बाजारपेठ 100% बंद होती. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. संपूर्ण बंदला लोकशाही मार्गाने शांततापूर्ण झाला. हा बंद शांततापूर्ण वातावरणात झाला असून बंद यशस्वी करण्यासाठी आंबेडकरवादी भीमसैनिक, आरक्षण समर्थक, SC ST OBC बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी चौकमध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
संपूर्ण देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या वर्गीकरणासंदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जी भूमिका घेतलेली आहे त्याच्या निषेधार्थ संपूर्ण भारतभर अनुसूचित जातीतील जमातीतील बांधवांच्या वतीनं तीव्र आंदोलन होत आहे. ज्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये जे आंदोलन झालेलं आहे त्याला या भारत बंदला नांदगाव तालुक्यातील तमाम अनुसूचित जाती जमाती बांधवांच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देतो. सुप्रीम कोर्टाने जो उपवर्गीकरणाचा जो निर्णय घेतलेला आहे आणि क्रिमिलेयरचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत मागासवर्गीयांसाठी घातक आहे. खऱ्या अर्थानं हजारो वर्षापासून सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक शोषण इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे ज्या वर्गाचं, आणि मुळामध्ये घटनेमध्ये तसं प्रावधानच नसेल. अनुसूचित जाती जमाती या खऱ्या अर्थानं त्यांच्या वर्गाचं प्रतिनिधी करतं, ते खऱ्या अर्थानं राखीव याचा विषय काहीच नाही आहे. आता काल परवाच संसदेमध्ये लेटरल एंट्रीच्या माध्यमातून मोठमोठ्या उच्च जातीची लोकांना घेतलं जात आहे. त्याच्यामध्ये आरक्षणाची कोणतीही निकष न लावता डायरेक्ट लेटरल एंट्रीद्वारे त्या लोकांना घेतात आहे. खऱ्या अर्थानं इथल्या सर्व मागासवर्गीयांवर खऱ्या अर्थानं अन्याय आहे. या संबंध घटनेचा आम्ही नांदगाव तालुक्यातील तमाम बहुजन बांधवांच्या वतीनं, अनुसूचित जाती जमातीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आहे आणि तहसीलदार आणि मान्य PI साहेबांना आम्ही सर्व आंबेडकरी पुरोगामी संघटनेतील लोक निवेदन देतो आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी रवी गरुड, मनमाड.